ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021.
राज्यभरातील विद्यार्थी बीबीए, बीसीएच्या प्रवेशापासून वंचित राहणार. सामायिक सीईटीची माहिती नसल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान.
बोला.
माझं नाव सानिका मारुती कदम. मी इयत्ता 12वी आर्ट्समधनं उत्तीर्ण झालेले आहे. तरी मला आता BCAला ॲडमिशन हवं आहे, पण एंट्रन्स एक्झाम मी दिलेली नसल्यामुळे ॲडमिशन भेटत नाही आहे. आम्हाला माहीत नव्हतं की एंट्रन्स एक्झाम आहे ती. मग शासनालाही विनंती आहे की त्यांनी एकतर बिना एंट्रन्स एक्झामच्या आम्हाला BCAला ॲडमिशन द्यावं किंवा एंट्रन्स एक्झाम घेऊन आम्हाला ॲडमिशन द्यावं.
असे किती विद्यार्थी आहे तुम्हाला माहिती आहे?
नाही.
नाही.
1000.
राज्यभर BCA, BCS, BBA, BMS, BBM या अभ्यासक्रमांसाठी यावर्षी प्रथमच CET 2024 ही सामायिक प्रवेश परीक्षा घेण्यात आली. परंतु सांगली जिल्ह्यासह राज्यभरातील 12वीच्या अनेक विद्यार्थ्यांना याची पुरेशी माहिती नसल्याने त्यांना परीक्षा देता आली नाही. त्यामुळे राज्यभरातील महाविद्यालयात बीबीए, बीसीएच्या जागा रिक्त राहण्याचा धोका निर्माण झाला आहे. अनेक विद्यार्थ्यांना या अभ्यासक्रमापासून वंचित राहावे लागणार आहे. राज्यात 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून नवे शैक्षणिक धोरण अंमलात येत आहे. या धोरणानुसार हे सर्व अभ्यासक्रम तंत्रशिक्षण परिषदेने आपल्या अखत्यारीत घेतले आहेत. पूर्वी हे अभ्यासक्रम विद्यापीठ स्तरावर चालायचे. परिषदेकडे अभ्यासक्रम गेल्याने प्रवेशासाठी परीक्षेचे धोरण लागू करण्यात आले. पलूस तालुक्यात लक्ष्मणराव किर्लोस्कर महाविद्यालय पलूस, डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय रामानंदनगर बुर्ली, क्रांत्यग्रणी डॉक्टर GD Bapu Lad महाविद्यालय कुंडल या महाविद्यालयामध्ये BCA, BBA, BBM हे अभ्यासक्रम आहेत. चालू वर्षी प्रथमच CET 2024 ही सामायिक प्रवेश परीक्षा झाली. परंतु या परीक्षेची पालक विद्यार्थ्यांना माहिती नव्हती, त्यामुळे शेकडो विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहिले. CETचा निकाल 17 जून रोजी लागणार आहे. आतापर्यंत 12वीतील गुणांच्या आधारे या अभ्यासक्रमासाठी प्रवेश दिला जात होता, परंतु यावर्षी CETतील गुणांवर प्रवेश देण्यात येणार आहेत. महाविद्यालयांना पूर्वीप्रमाणे थेट प्रवेश देता येणार नाहीत. आता शासनाच्या CETमधून विद्यार्थी घ्यावे लागतील.
अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेने MBA, MCA या व्यावसायिक पदव्युत्तर अभ्यासक्रमांच्या धर्तीवर BCA, BBA, BMS, BBM हे पदवी शिक्षणक्रमही अखत्यारीत घेतले आहेत. त्यामुळे त्यांना व्यावसायिक शिक्षणक्रमांचा दर्जा प्राप्त झाला आहे. तालुक्यातील पलूस, रामानंदनगर, कुंडल या महाविद्यालयात या अभ्यासक्रमासाठी जागा रिक्त राहण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे ही परीक्षा आणखी एकदा घ्यावी अशी मागणी महाविद्यालय आणि पालकांनी केली आहे.
बोला.
ACS college पलूसमधून शेटे सर. आता जे AICTE under जे एंट्रन्सची एक्झाम आता झालेली, तर बऱ्याच असं दिसून येते की मुलांनी एंट्रन्स एक्झाम दिलेली नाही आहे. तर मुलांचं एंट्रन्स न दिल्यामुळे हे नुकसान आम्हाला दिसून येते आणि मुलं BBA BCAसाठी ॲडमिशन घेण्यासाठी इच्छुक आहेत, पण एंट्रन्स नसल्यामुळं मुलांचे नुकसान लक्षात घेता एकतर री एंट्रन्स परीक्षा पुन्हा व्हावी, नसेल तर एंट्रन्स विदाऊट एंट्रन्स ॲडमिशनची तरतूद AICTE under व्हावी असं मला वाटतं. का तर मुलांना जो आता कल आहे BBA किंवा BCAचा, तो जे प्रोफेशनल कोर्स असल्यामुळं मुलांचा कल इकडं आहे आणि ॲडमिशनसाठी मुलं येत आहेत, पण एंट्रन्स असल्यामुळं ते नाही म्हणून परत दुसऱ्या कोर्सेससाठी ॲडमिशनला घ्यायला जात आहेत. तर हे मुलांचं नुकसान लक्षात घेता री एंट्रन्स 100% झाली तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर विदाऊट एंट्रन्स ॲडमिशन देण्याची तरतूद व्हावी.
आमच्याकडे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय, व्यवसाय अभ्यासक्रम यासारखे कोर्सेस आहेत. यावर्षी महाराष्ट्र शासनानं नुकताच एक GR शासन निर्णय दिला की त्यामध्ये जे काय व्यवसाय शिक्षणाकडे असणारे कोर्स आहेत या कोर्सना AICTEची मान्यता घेणं बंधनकारक आहे. हे जरी खरं असलं तरी आम्ही AICTEकडे मान्यता घेण्याचं प्रक्रिया पूर्ण केली आहे. परंतु हा जो शासन निर्णय झाल्यामुळे विद्यार्थ्यांना जे काही नॉर्म्स आहेत AICTEचे CETच्या बाबतीमध्ये, एंट्रन्सच्या बाबतीमध्ये, हे एंट्रन्स घेणं बंधनकारक आहे. परंतु या कमी अवधीमध्ये विद्यार्थ्यापर्यंत रिएंट्रन्स जो काही एंट्रन्स आहे त्या एंट्रन्सचा प्रचार आणि प्रसार पुरेसा झाला नसल्याकारणाने या विभागाकडे प्रवेश अपुरे होणार आहेत, बरेच विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहणार आहेत. तर या संस्थेचा प्रतिनिधी या नात्याने महाराष्ट्र शासनाला एक विनंती करतो की यावर्षीचे जे काही प्रवेश आहेत, एकतर री एंट्रन्स विना महाविद्यालय स्तरावर घेण्याबाबत निर्णय देण्यात यावा अथवा री एंट्रन्स घेण्याबाबतचा अध्यादेश जारी करून या अभ्यासक्रमाकडे वंचित राहणाऱ्या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा ही आग्रहाची नम्र विनंती.